राजेंद्र विश्वनाथ महाजन, राहणार पिंपळगाव, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. आज आमच्या ग्रामपंचायतीच्या कचरा व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये न्यूज चॅनलच्या समोर बोलत असताना ग्रामपंचायतीने जी घनकचरा व्यवस्थापनाची जी सोय आहे ती एका ग्रामपंचायतच्या कुठला तरी गट आरक्षित करून तिथे घनकचरा व्यवस्थापन करावं. ओला कचरा व सुका कचरा याची विल्हेवाट लावून तिच्यासाठी काहीतरी जो लोकांना होणारा त्रास तो कमी करावा. या घनकचरा डेपोला गावाच्या जवळ टाकल्यामुळे सतत वारंवार आग लागत असते व त्याच्यामधून प्लास्टिक पन्न्या वगैरे याचा जो धूर निघतो त्यामुळे लोकांना श्वसनाचे त्रास होत असतात. आज हिवाळ्यासारख्या ऋतूमध्ये सर्दी, खोकला यासारखे जे आजार आहेत ते उद्भवलेले आहेत. काही लोकांना अस्थमाचा त्रास असतो, त्यांना श्वास घेणेसुद्धा जिकरीचं झालं आहे. ग्रामपंचायतीशी वारंवार संपर्क साधला, लेखी तोंडी स्वरूपाच्या तक्रारी दिल्या आणि याकडे ग्रामपंचायत दुर्लक्ष करते. तरी माझे सरपंच व ग्रामपंचायत संचालक मंडळ, ग्रामविकास अधिकारी यांनी या दखल घेऊन या गोष्टीची दखल घेऊन तात्काळ लोकांना चांगलं, स्वच्छ, सुंदर गाव, कचरामुक्त गाव व आरोग्य लोकांचं चांगलं राहील अशा दृष्टिकोनामधून एक चांगली व्यवस्था करून देणे काळाची गरज आहे. असं न करता याच्याकडे वारंवार दुर्लक्ष केलं जातं व ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात येतं. याची गांभीर्याने ग्रामपंचायत दखल घ्यावी.
किती दिवसापासून हा त्रास सुरू आहे?
हा जवळपास वर्ष दीड वर्षापासून हा त्रास आहे. तरी लोक आज ना उद्या ग्रामपंचायतीच्या भरोश्यावरती वाट पाहत असतात. शेवटी आमच्यासारख्याच्या माध्यमातून आम्ही या आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. याची गांभीर्याने वरिष्ठांनी दखल घेऊन तात्काळ संबंधित ग्रामपंचायतीला आदेश करावे व लोकांना त्रासापासून मुक्त करावे.